नमस्कार, अन्नपूर्णा मराठी अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण असं तेल बनवणार आहोत की मी माझ्या घरी हे नेहमीच बनवते आणि त्याचा रिझल्ट मला खूप छान आलेला आहे, म्हणून मी हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग आपण रेसिपीला इथे सुरुवात करूयात. मेथी दाणे 3 चमचे, कांद्याचे बी 3 चमचे, अळशी 3 चमचे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे कढई कोणती घ्यायची तर देशी कढई, म्हणजेच इथे आपली लोखंडाची कढई असते तीच घ्यायची आहे. इथे मी अर्धा लिटर खोबरेल तेल टाकलं आहे. अर्धा लिटर इथे खोबरेल तेल टाकलं आहे. आणि लोखंडाच्या कढईचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. इथे मी 4 कांदे बारीक कट करून घेतले आहे. जास्वंदीची फुलं, कळ्या, पानं, एक मोठा बाऊल कोरफडचे तुकडे, कढीपत्ता एक बाऊल, हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. उकळ आली की सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि उकळ आली की मंद आचेवरती ठेवायचं. हे आपल्याला 2.5 ते 3 तास जवळ छान चांगलं शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर लगेच न काढता आपल्याला तसंच आपले एक दिवस कढईमध्ये ठेवू द्यायचं आहे. इथे मी आवळा पावडरसुद्धा 3 चमचे टाकले आहे. दुसऱ्या दिवशी हे आपल्याला पातळ कपड्यातून गाळून घ्यायचं आहे. छान स्वच्छ आपल्याला असं या काचेच्या भरणीमध्ये आपल्याला वतून ते ठेवायचं आहे. आता याचे जर फायदे बघाल, आता याचे फायदे बघायचे असतील, तुमचे केस तुटत असतील, नवीन केस येत नसतील, रफ होत असतील, मध्येच तुटत असतील किंवा कोंडा झाला असेल, तर अशा बऱ्याच समस्या असतात आपल्या केसांच्या. म्हणून त्याच्यासाठी 100% नाही तर 1001% हे तेल फायद्याचं आहे आणि ह्याचा रिझल्ट मला खूप छान आलेला आहे. म्हणून हा मी व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर केला. तुम्ही सुद्धा माझी recipe लिहून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.